shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सोन्याचे दागिने तयार व दुरुस्ती करण्यासाठी दिलेले आठ लाख तीस हजारांचे एकशे चार ग्रॅम सोने कारागिराने लंपास केल्याचा प्रकार समोर आलाय. शिंगवी ज्वेलर्सच्या सावेडीतील प्रोफेसर चौकातील दुकानात हा प्रकार घडलाय. दरम्यान या प्रकरणी शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन अमृत जीवराज रावल यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजी भीमराव पाटील याच्या विरोधात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमृत हे गेल्या सात वर्षापासून शिंगवी ज्वेलर्सच्या प्रोफेसर कॉलनी चौकातील दुकानात मॅनेजर म्हणून काम करतात. अहिल्यानगर महापालिका राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत शंभर दिवसीय प्रधानमंत्री क्षयरोग मुक्त भारत अभियानाअंतर्गत मनपाच्या आरोग्य विभागामार्फत शहरातील जिल्हा कारागृहातील एकशे पंच्याहत्तर कैद्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. क्षयरोग मुक्त अहिल्यानगर करण्यासाठी शासनाच्या अभियानाच्या माध्यमातून हा उपक्रम राबविण्यात आल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. अहिल्यानगर जिल्हा रुग्णालय येथे तीस वर्षीय वयावरील सर्व स्त्री पुरुष रुग्णांची बी पी आणि शुगर तपासणीसाठी विशेष मोहीम ओ पी डी वेळात कार्यान्वित करण्यात आली आहे. या मोहिमेत जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ चव्हाण यांनी केलंय. जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची देखभाल आणि काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून राज्यात प्रथमच हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मनोज घुले, आदिसेविका ज्योती लोंढे यांच्या प्रयत्नातून ही मोहीम होत आहे. तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी मुलींच्या नातेवाईकांनी फिर्याद दिली आहे. वडगाव परिसरात राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी मंगळवारी अहिल्यानगर शहरातील एका कॉलेजमध्ये कोचिंग क्लासचा फॉर्म भरण्यासाठी गेली होती. त्यानंतर ती घरी परत न आल्याने फिर्यादीने तोफखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली. दुसऱ्या प्रकारात काटवण खंडोबा परिसरात एक मुलीस पळवून नेल्याचा प्रकार घडला.
अहिल्यानगर शहरातील तारकपूर भागात गेल्या पाच ते सहा दिवसापासून महापालिकेच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागली आहे. त्यामुळे तारकपूर परिसरात तीन गल्ल्यांमध्ये पाणी साचलंय. यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे नागरिकांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावं लागतंय. ही माहिती मिळताच स्थानिक माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी तारकपूर परिसरात भेट दिली. तसेच महापालिका प्रशासनाला याबाबत सूचना दिल्यात. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.